नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांवरती आपली श्रद्धा खरी आहे का खोटी आहे की अपूर्ण आहे कशी ओळखावी? जेव्हा आपल्या जीवनामध्ये काहीतरी संकट उभे राहते किंवा अडचणी उभ्या राहतात त्यावेळी जर आपण डगमगत नसू, महाराजांवरती आपला पूर्ण विश्वास जर असेल तर हे म्हणायला काही हरकत नाही की आपली जी महाराजांवरची जी श्रद्धा आहे, आपण जी भक्ती करतो आहोत त्याची जी पावती आहे ती एकदम खरी आहे. आपली महाराजांवरती श्रद्धा ही अटळ आहे. परंतु एखादा प्रसंग असा येतो जीवनामध्ये की त्यावेळी आपलं मन विचलित होते. जरी महाराजांची भक्ती करत असू, महाराजांचं अतिशय मनोभावे उपासना करत असू, तरीसुद्धा आपल्या मनामध्ये असा विचार आपला डळमळीत होतो की महाराज माझ्यासोबत आहे ना, ही जी माझ्यासमोर अडचण उभी आहे त्यातून मला मार्ग दाखवतील ना. ही स्थिती जर का आपली होत असेल तर समजावं की आपली श्रद्धा तर आहे, परंतु ती अजून आपली जी श्रद्धा आहे ती अपूर्ण आहे. कारण की एक छोटं मूल असते ते संपूर्ण विश्वास आपल्या आईवरती ठेवते. म्हणजे आईने त्याला काही खायला दिलं तर तो खातो. आईच्या कडेवर असताना त्याला पूर्ण विश्वास असतो की आई मला कधीही खाली पडू देणार नाही. तसंच सेम महाराजांचं असते. महाराज देखील आपल्याला कधीच खाली पडू देणार नाही एवढा ठाम विश्वास आपला महाराजांवरती हवा. तेव्हा समजावं की आपली श्रद्धा जी आहे ती फळाला आलेली आहे. आपली श्रद्धा महाराजांवरती पूर्ण आहे, आपला विश्वास महाराजांवरती पूर्ण आहे. आपली श्रद्धा जर का अजून बळकट आपल्याला करायची असेल तर आपल्यातला जो मीपणा आहे तो सोडावा लागेल. म्हणजे आपण कुठली कृती जेव्हा करतो किंवा कुठलं कार्य आपण जेव्हा करतो, म्हणजे आपल्याला आपलं कर्म तर करावंच लागणार आहे. म्हणजे असं नाही की आपण एका ठिकाणी बसून राहिलं, म्हणजे अशी म्हण देखील आहे की देरे हरी पलंगावरी, तसं होऊ शकत नाही. आपल्याला आपलं कार्य करत राहावं लागणार आहे, आपल्याला आपलं कर्म करत राहावं लागणार आहे. परंतु आपलं कार्य कर्म करत असताना आपल्याला महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवावा लागेल, महाराजांवरती संपूर्ण श्रद्धा ठेवावी लागेल की महाराज जे करतील माझ्यासाठी ती योग्यच देतील. कधी कधी आपली जी इच्छा आहे, जरी आपण महाराजांची भक्ती करत असू तरीसुद्धा कधी कधी आपली इच्छा पूर्ण होत नाही. मग अशा वेळी आपण महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन व्हायला हवं की महाराजांनी जे माझ्यासाठी केलं आहे ते योग्यच केलं आहे, एवढा ठाम विश्वास, एवढी श्रद्धा महाराजांवरती आपली हवी. आपल्याला मीपणा सोडावा लागेल. म्हणजे कधी कधी कुणाकुणाचं असं होते की जरी तो एक गजानन भक्त असला तरीसुद्धा मनामध्ये मीपणा येतो की हे मी केलं आहे, हे मी केलं आहे. तर एक गोष्ट निश्चित इथे आहे की आपल्या म्हणण्याने काहीही होत नाही, सगळं काही महाराजांच्या इच्छेनेच होते. झाडाचं पान देखील महाराजांच्या इच्छेनेच हालते. तर महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्या इच्छेनेच वारा चालतो, त्यांच्या इच्छेने झाडाचं पान हलते. मग आपल्या जीवनामध्ये ज्या काही घडामोडी होत असतात त्या सगळ्या काही महाराजांच्या इच्छेनेच होतात. त्यामुळे आपण महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून महाराजांची अतिशय समर्पित सेवा करावी, महाराजांची भक्ती करावी. आपल्यातला जो मी पण आहे तो सोडून द्यावा की हे जे केलं आहे हे मी केलं आहे, आपण फक्त कारण मात्र असतो, निमित्त मात्र असतो, आपण काही करत नसतो. सगळी काही महाराजांचं नियोजन असते. म्हणजे आयुष्यामध्ये असे प्रसंग येतात कधी कधी असं होतं की एखाद्या व्यक्तीच्या रूपामध्ये येऊन महाराज आपल्याला मदत करतात आणि त्या व्यक्तीचे उपकार आपण आयुष्यभर विसरायला नको. महाराजांचीच इच्छा ही होती, महाराजांनीच त्या व्यक्तीला माझ्याकडे पाठवलं आहे, माझ्यापर्यंत पाठवलं आहे, त्यामुळेच माझं जे कार्य आहे ते पूर्णत्वास गेलं आहे अशी भावनाच आपल्या मनामध्ये असायला हवी. आपल्या मनामध्ये मीपणा असायला नको की मी या व्यक्तीला शोधलं किंवा माझ्यापर्यंत हा व्यक्ती आला किंवा माझ्यामुळे हा व्यक्ती आला. आपल्यामुळे काही घडत नाही, महाराज त्याला आपल्यापर्यंत पाठवत असतात. त्यामुळेच आपलं जे कार्य आहे ते पूर्णत्वाला जात असते. महाराजांची एकनिष्ठ भक्ती, महाराजांची एकनिष्ठ सेवा आपल्याला करणे खूप गरजेचं आहे. आपल्यातला जेव्हा मीपणा संपेल त्यावेळेसच आपली जी श्रद्धा आहे ती अजून पूर्णत्वास जाईल, म्हणजे ती अजून जास्त बळकट होईल. त्यामुळे आपल्यातला मीपणा आपण संपवायला हवा. महाराजांच्या मूर्तीची पूजा करतो कारण की महाराज आपल्याला त्या मूर्तीमध्ये दिसतात, परंतु महाराज हे प्रत्येक कणाकणामध्ये आहेत, प्रत्येक स्वरूपामध्ये महाराज आहेत. त्यामुळे तुमची जिथे नजर पडेल त्या प्रत्येक गोष्टीमध्ये महाराज आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा आकाशाकडे बघाल तेव्हा तुम्हाला महाराजांची अनुभूती व्हायला हवी, जेव्हा तुम्ही पृथ्वीकडे बघाल तेव्हा तुम्हाला महाराजांची अनुभूती व्हायला हवी, जेव्हा तुम्ही झाडाकडे बघाल तेव्हा तुम्हाला महाराजांची अनुभूती व्हायला हवी. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीकडे बघू त्यामध्ये देखील महाराजांचा अंश आहे ही भावना आपल्या मनामध्ये यायला हवी, तेव्हाच आपली श्रद्धा ही अतिशय बळकट व्हायला सुरुवात होते. म्हणजे आपण आपल्या मनामध्ये दया, प्रेम ह्या भावना सतत आपल्यामध्ये असायला हव्या. म्हणजे प्रत्येकाप्रती प्राण्याविषयी आपल्या मनामध्ये दया असायला हवी. आपले जे नातेवाईक आहेत किंवा जे आपले आजूबाजूचे व्यक्ती आहेत त्यांच्याविषयी देखील आपल्या मनामध्ये जेव्हा प्रेम जागृत व्हायला सुरुवात होईल, व्यक्तीमध्ये देखील महाराजांचा अंश आहे ही भावना आपल्या मनामध्ये निर्माण होईल, तेव्हा आपली श्रद्धा अतिशय बळकट होईल. म्हणजे आपण जेव्हा महाराजांच्या मूर्तीची, फोटोची आपण पूजा करतो त्यावेळी आपल्याला महाराज त्या फोटोमध्ये किंवा मूर्तीमध्ये दिसतात. तसंच ते कणाकणामध्ये महाराजांना आपण बघायला जर का सुरुवात केली तेव्हा आपली श्रद्धा ही अतिशय बळकट होणार आहे. आपल्यातला मीपणा सोडून आपण जेव्हा महाराजांच्या चरणाशी समर्पित होऊ तेव्हा आपली जी श्रद्धा आहे ती अतिशय बळकट होणार आहे. आपण असं म्हणू शकतो की जेव्हा आपण प्रत्येक गोष्टीमध्ये महाराजांना बघायला सुरुवात करतो, गोष्टीमध्ये ही महाराजांची इच्छा आहे, प्रत्येक कणाकणामध्ये महाराज आहेत, ही भावना जेव्हा आपल्या मनामध्ये यायला सुरुवात होते, आपला मीपणा जेव्हा गळून पडतो तेव्हा आपली जी श्रद्धा आहे ती अतिशय बळकट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे वरची श्रद्धा तुम्हाला अतिशय बळकट करायची असेल तर कसलीही परिस्थिती असो तिथे डगमगायचं नाही. महाराज आपल्यासोबत आहेत, हा महाराजांची जी इच्छा असेल त्या इच्छेच्या स्वाधीन व्हायचं आणि प्रत्येकामध्ये महाराज बघायचे, कणामध्ये महाराजांना बघायचं. प्रत्येक क्षणी महाराजांचं नामस्मरण करा. नामामध्ये अगाध शक्ती आहे. नामस्मरणा इतकं श्रेष्ठ दुसरं काहीच नाही. म्हणजे तुम्ही महाराजांना किती फुले अर्पण करत आहात किंवा महाराजांची पूजा कशी मांडत आहात याला काहीच अर्थ नाही. तुमच्या मनामध्ये किती श्रद्धा आहे, तुम्ही महाराजांचं नाम किती अंतर्मनातून घेता याला जास्त महत्त्व आहे आणि या गोष्टीनेच आपली जी श्रद्धा आहे ती अतिशय बळकट होणार आहे. म्हणजे समोर कशी जरी परिस्थिती उभी राहिली तर आपण डगमगणार नाही, कारण की आपल्याला माहीत आहे की महाराजांनी आपल्याला कडेवर घेतलेला आहे, महाराजांनी आपला हात पकडलेला आहे आणि एक माऊली जी आहे ती आपल्या बाळाला कधीच दुःख देत नाही. बाळाचं तिला सर्व काही माहीत असते. याला इथे काय हवं आहे आणि काय नको आहे हे आई जसं जाणते, आईला आपल्या मुलाबद्दल सगळ्या गोष्टी माहीत असतात, तसंच महाराजांना आपल्या गोष्टी माहीत असतात की काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे महाराजांना संपूर्ण माहीत असते. जे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत ते सर्वव्यापी आहेत. त्यामुळे महाराजांची भक्ती अधिकाधिक पुष्ट करण्याचा प्रयत्न करा. जो मी पण आहे तो महाराजांना समर्पित करा. म्हणजे जेव्हाही मी रात्रीच्या वेळी झोपायला जाल तेव्हा महाराजांना नमस्कार करा की महाराज, आज देखील मला तुमची प्राप्ती झाली नाही. म्हणजे आपल्या मनामध्ये ती तशी खदखद असायला हवी की आज देखील मला महाराजांची प्राप्ती झाली नाही किंवा आज माझ्या मनामध्ये महाराजांचा कुठला विचार आला नाही किंवा मी आज नामस्मरण करण्यामध्ये चुकलो आहे, माझं नामस्मरण कमी झालं आहे. नामस्मरण तर अनेक जणं करतात की कुणाकुणाचं असं असते की 5 माळी घेतल्या तर त्यांना कंटाळा येऊन जातो. मग कुणाकुणाचं असं असते की 11 माळी घेतल्या तरीसुद्धा मनाचं समाधान झालं नाही. जेव्हा आपल्या मनाचं समाधान होत नाही त्यावेळी समजायचं की आपली श्रद्धा आहे, आपली जी भक्ती आहे ती अधिकाधिक पुष्ट व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे महाराजांच्या नामामध्ये राहा, महाराजांचं नामस्मरण अत्याधिक करा, त्यामुळेच महाराजांची प्राप्ती होणार आहे आणि त्यामुळेच आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.